आज आपण वाल त्यामध्ये रानभाजी टाकून ही भाजी करणार आहोत. इथे हे वाल घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून सोलून घेतलेले आहे. इथे त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे उभा चिरलेले कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आहे, आलं लसूण मिरची याचं हे वाटण आहे आणि त्यासोबतच इथे कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. आणि हे पावसात मिळणारी रान भाजी आहे. ह्याला बरेच ठिकाणी कुलूची भाजी किंवा फोडशीची भाजी असे म्हणतात. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. इथे ह्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ही वालाच्या भाजीमध्ये टाकून केली तर खूप सुंदर लागते, चवीला खूप छान लागते आणि तुम्ही अशीसुद्धा ती भाजी करू शकतात. तर तुम्हीसुद्धा ही भाजी खातात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता इथे हे बारीक कट करून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही मार्केटमधून आणतात तेव्हा ते स्वच्छ करून पाण्यात 5-6 वेळा धुवून मग ते अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे. तर चला इथे मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेते. अशा पद्धतीने ही बारीक कट करून झालेली आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, कढीपत्ता हे त्यामध्ये घालायचं आहे आणि त्यासोबतच बारीक चिरलेला कांदासुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि हे कांदा जेव्हा परतून घेतो तेव्हा गॅस हे मंद आचेवरच ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरची याचं हे वाटणसुद्धा घालायचं आहे. हे वाटण मी खलबत्त्यामध्येच करून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला आणि काश्मीरी मसाला त्यामध्ये घालायचा आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये वाल आणि जी आपण रान भाजी घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. ह्याला आमच्याकडे कुंबळी असेही म्हणतात आणि ही पावसाळ्यात रान भाजी मिळते आणि ह्या रानभाजीचा आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर ह्याचा नक्कीच आपल्या आहारात समावेश करायचा आहे आणि ही रान भाजी आणि वाल हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की रान भाजी जेव्हा आपण भाजीत टाकतो ते दिसायला खूप जास्त दिसते, पण ज्याप्रमाणे मिक्स करत गेले की ती दिसायला कमी होते. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून मंद आचेवर 5 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्याच झाकणवरती आपण पाणीसुद्धा ठेवणार आहोत आणि इथे 5 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर इथे 5 मिनटं झाल्यानंतर इथे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. तर अशा पद्धतीने इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या भाजीचं जी चव असते ती अजून द्विगुणित होते. तर चला मग इथे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत झाकण झाकून 5 मिनिटासाठी परत एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. चला इथे झाकण झाकून घ्यायचं आहे आणि इथे 5 मिनिटंही झालेली आहे आणि एकदा चेक करून घ्यायचं आहे की जे वाल आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत का. आणि त्यानंतर त्यामध्ये इथे मी आंबोशीचा आंबट घालत आहे. जर तुम्हाला नाही घालायचं असेल, नाही घातलं तरीही चालेल, पण एकदा घालून बघा. त्यानंतर त्यामध्ये गरम मसालासुद्धा घालायचा आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आंबोशी घातल्यामुळे आपल्या रस्साला अशी आंबट अशी चव येते आणि गरम मसाला टाकल्या म्हणून 2 मिनिटासाठी परत एक छान वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे आपली वाल आणि रानभाजी अशी टाकून केलेली भाजी ही बनवून तयार झालेली आहे. आणि इथे तुम्हाला जर ही भाजी सुकी बनवायची असेल तर तुम्ही ती सुकीसुद्धा बनवू शकतात आणि तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने रस्सा भाजीसुद्धा बनवू शकतात. आणि इथे तुम्ही पण असे वालमध्ये ही फोडशीची भाजी किंवा कुलूची भाजी टाकून असे बनवतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा.